नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती हे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील गाणे आमचे जुळे ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. कुरणांवरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नहाती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती अपलोड केले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.